मॉर्निंग. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, double form संदर्भात ही अपडेट आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांनी बघा. अतिशय जे विद्यार्थ्यांनी double form भरलेला आहे तर त्यांना आता त्यांची निवड प्रक्रिया रद्द होणार आहे. मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर विषय तुम्ही इथे बघू शकता, हमीपत्र त्यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर समोर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, ठीक आहे. तर उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की, बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो, सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज सादर करण्याची अट नमूद असताना काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. सन 2022 व 23 पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांच्या वास्तव्याच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादी सोबत जोडली आहे. तरी घटक प्रमुखांनी कळविण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपले कार्यालयात समक्ष बोलून घ्यावे. बघा, समक्ष बोलून घ्यावे आणि पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या त्यांचा एकच पदासाठी एकच अर्ज अशी ग्राह्य धरले जाईल अशी त्यांना माहिती देण्यात यावी आणि त्यांचा गैरसमज दूर करावा. अशा विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जांपैकी कोणत्याही एका आयुक्तालयात जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. बघा, एकाच अर्ज ग्राह्य धरावा अशी माहिती त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेऊन सदर हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे व तसेच त्या उमेदवारांनी निवड केलेल्या अंतिम घटकाची खालील नमूद कार्यालयात दिनांक 17/5/2024 पर्यंत ही विनंती आहे. बघू शकता उमेदवाराचे नाव, टोकन क्रमांक इथं, ठीक आहे. तर मित्रांनो, इथं माहिती देण्यात ही हमीपत्र ज्यांनी double form भरलेला आहे तर त्यांना हे हमीपत्र द्यायचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, जे हे हमीपत्र असं आहे की तुम्ही या भरतीमध्ये double form भरले असेल तर सर्वस्व तुम्ही जबाबदार आहात, पोलीस बँड्समन सर्व, आणि ते कोणत्याही क्षणी तुमची उमेदवारी रद्द करू शकता असं हे हमीपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. तर double फॉर्मवाल्यांना आता झटकाच आहे मित्रांनो, ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.